नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून मुलींना आत्मरक्षणासाठी प्रशिक्षण देण्याच्या हेतूनं कौशल्य विकास मंत्रालयाच्या हर घर दुर्गा अभियानाचा प्रारंभ काल लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते झाला. हर घर दुर्गा उपक्रम विद्यार्थिनींना आत्मरक्षणासाठी प्रशिक्षित करत आहे, ही अत्यंत कौतुकास्पद बाब असल्याचं ओम बिर्ला म्हणाले. आज देशात अनेक क्षेत्रांचं नेतृत्व करणाऱ्या महिला मोठं परिवर्तन आणत आहेत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कुर्ल्याच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव बदलून महाराणा प्रताप औद्योगिक संस्था असं करण्यात आलं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. या अभियानांतर्गत राज्यातल्या शासकीय औद्योगिक संस्थांमधल्या तरुणींना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून स्वसंरक्षणाचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर जिओ सेंटर इथं आयोजित CSR journal excellence award कार्यक्रमात ओम बिर्ला यांच्या हस्ते विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. केंद्र आणि राज्य सरकारबरोबरच अनेक उद्योग, संस्था आणि कंपन्या या सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या माध्यमातून वंचित गरीब घटकांच्या उन्नतीसाठी काम करत आहेत. वंचित घटकांसाठीची ही सेवा निरंतर सुरू राहावी, असं आवाहन ओम बिर्ला यांनी यावेळी केलं.